खऱ्या अर्थाने अतिशय आनंदाचा हा सोहळा आहे. देशाच्या इतिहासामध्ये समानता, संपूर्ण आयुष्य शिक्षणाला, पायाभूत सुविधांचा विकास, पर्यावरण, प्राणीमात्र ते अभियांत्रिकीपर्यंतच्या सर्व विषयात आणि त्याहीपेक्षा जास्त विषयात ज्यांनी काम केलं, मूलभूत काम केलं, असे आमचे छत्रपती शाहू महाराज यांच्या वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन आज झालं आहे आणि तेही त्यांच्या जन्मस्थळी लक्ष्मी विलास या पॅलेसच्या भागात झालेला आहे. आनंद याचा आहे की यामध्ये लोकसहभाग मोठ्या प्रमाणात आहे. या वस्तू, याच्या प्रतिकृती, सर्व ऐतिहासिक प्रसंगांचे दस्तावेज आणि माहिती अशांशी परिपूर्ण असलेलं हे वस्तू संग्रहालय लोकार्पण करताना आनंद होतो. आणि स्वाभाविक आहे, त्या कार्यक्रमामध्ये संभाजी महाराज असतील आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी काही ना काही मागण्या त्या ठिकाणी उपस्थित केल्या आहेत. मला आनंद होतोय की जी एक मागणी आम्ही पूर्ण करू असं आश्वासन मी आज दिलं आहे, ते म्हणजे रायगडच्या परिसरामध्ये उत्खननामध्ये आणि सर्व संदर्भ गोळा करताना ज्या वस्तू ऐतिहासिक मौल्यवान सापडल्या त्या ASIच्या अखत्यारीत आहेत. ASIच्या अखत्यारीत असलेल्या या सर्व गोष्टी आमच्या ऐतिहासिक आणि जगण्याच्या प्रेरणा देणाऱ्या आहेत. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या आहेत. त्या सर्वच ज्या गोष्टी ASIकडे असतील त्यासुद्धा सर्व कायदेशीर प्रक्रिया करून लोकांसाठी खुल्या केल्या जातील.